अनेक वेळा आपण असेही पाहत असतो की एखादी बहीण किंवा एखादा सहहिस्सेदार वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधील स्वतःचा हक्क किंवा अधिकार अन्य सहहिस्सेदारांच्या लाभामध्ये सोडून देत असतो आणि या हक्क सोडपत्रान्वये हक्क सोडून देणाऱ्या व्यक्तीचे नाव महसुली रेकॉर्डमधून कमीही केले जाते. मग कधी हे हक्क सोडपत्र खरोखरच नैसर्गिक प्रेमापोटी करून दिलेले असते, तर कधी कधी असे हक्क सोडपत्र सूड भावनेने किंवा खोटे बोलून किंवा फसवणूक करून करून घेतलेले असते. मग जे हक्क सोडपत्र खरोखरच करून दिलेले असेल तर काहीच अडचण नाही, परंतु असे हक्क सोडपत्र खोट्या पद्धतीने आणि फसवणूक करून करून घेतलेले असेल तर मात्र ज्या व्यक्तीने ते हक्क सोडपत्र करून दिलेले असते ती व्यक्ती कोर्टामध्ये ते हक्क सोडपत्र रद्द करून मिळण्यासाठी दिवाणी दावा दाखल करू शकते. परंतु जर असे हक्क सोडपत्र करून देणारी व्यक्ती मयत असेल तर त्या व्यक्तीचे वारस असे हक्क सोडपत्र रद्द करून घेऊ शकतात का? तसेच यासाठी कोणकोणती कायदेशीर प्रक्रिया अवलंबावी लागेल? तसेच हक्क सोडपत्र करून देणारी व्यक्ती मयत झालेली असल्याने झालेले हक्क सोडपत्र खोट्या पद्धतीने झालेले आहे हे सिद्ध करण्यासाठी कोणकोणत्या अडचणी येतील याबाबत देखील आपण माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनेल Law Treasure मध्ये. मित्रांनो, मी हे अनेक व्हिडिओजमध्ये सांगत असतो की हिंदू वारसा कायद्यामध्ये सन 2005 साली जी दुरुस्ती आली त्या दुरुस्तीमुळे ज्या बहिणींनी खरोखरच आपल्या भावांच्या किंवा कुटुंबियांच्या लाभामध्ये हक्कसोडपत्र करून दिलेले आहे त्या देखील पतीच्या किंवा मुलांच्या दबावाखाली येऊन किंवा प्रॉपर्टीचे गगनाला भिडलेले दर पाहून पुन्हा एकदा वाटप मिळेल या हेतूने झालेले हक्कसोडपत्र रद्द करून घेण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करत असते. ही झाली नाण्याची एक बाजू. दुसरी बाजू पाहिली तर खरोखरच एखाद्या भावाने आपल्या बहिणीचे हक्कसोडपत्र खोट्या पद्धतीने किंवा चुकीच्या पद्धतीने करून घेतलेले असते आणि मग ती बहीण आपल्या झालेल्या फसवणुकीबाबत तसेच फसवणुकीने करून घेतलेल्या हक्कसोडपत्राबाबत कोर्टामध्ये दाद मागण्यासाठी वाटपासाठीचा दिवाणी दावा दाखल करते आणि याच दाव्यामध्ये झालेला हक्कसोडपत्राचा दस्त देखील रद्द करून मागत असते. मग आता ती हयात होती म्हणून ती दावा दाखल करू शकली, परंतु जर ती बहीण मयत असते तर काय तिच्या वारसांना ते हक्कसोडपत्र दिवाणी कोर्टामधून रद्द करून आले असते का? तर होय, कायद्याने वर्ग 1च्या वारसांना म्हणजेच मयत व्यक्तीच्या मुलीला किंवा मुलाला तसा दावा दाखल करण्याचा अधिकार निश्चितच आहे. फक्त असा दावा दाखल करत असताना काही कायदेशीर बाबी अशाही असतात की ज्या लक्षात घेणे किंवा त्या बाबींचा काळजीपूर्वक कटाक्ष पाळणे कायद्याने आवश्यक आहे. या सर्व बाबींपैकी एकच महत्त्वाची बाब आपण समजावून घेणार आहोत की जी बाब या कायदेशीर कारवाईमध्ये काटेकोरपणे पाहिली जाते. आता ही सगळी संकल्पना सोप्या रीतीने लक्षात यावी यासाठी आपण उदाहरणाच्या माध्यमातून माहिती घेऊयात.
समजून चालूयात की सुरेश आणि सुरेखा हे दोघे सख्खे भाऊ बहीण आहेत आणि त्यांना त्यांची वडिलोपार्जित अशी 20 एकर जमीन मिळकत आहे. सुरेशने संपूर्ण प्रॉपर्टी स्वतःला मिळावी या उद्देशाने फसवणूक करून सुरेखाचे त्या प्रॉपर्टीमधील हक्क सोडपत्र स्वतःच्या लाभामध्ये करून घेतले. आता समजून चालूयात की सुरेखाला ही बाब लगेचच कळाली आणि सुरेखाने दिवाणी न्यायालयामध्ये वाटप मागण्यासाठी तसेच झालेले हक्कसोडपत्र रद्द करून मिळण्यासाठी दिवाणी दावा दाखल करून त्याच दाव्यामध्ये झालेले हक्कसोडपत्र रद्द करून घेतले, तसेच वाटपही कोर्टाकडून करून घेतले. परंतु या सर्व बाबी कळण्याच्या अगोदर जर समजा सुरेखा मयत झाली असती आणि सुरेखाच्या मुलाला तिच्या मृत्यूनंतर ही बाब कळाली असती तरी देखील त्यास कायदेशीर कारवाई नक्कीच करता आली असती. मग कोणकोणती कायदेशीर कारवाई करणे आवश्यक आहे? तर बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे हक्कसोडपत्र रद्द करून मिळण्यासाठी तसेच वाटप करून मिळण्यासाठी एक दिवाणी दावा तसेच सुरेखाचे नाव ज्या फेरफारने सातबारा उतार्यावरून कमी झालेले आहे तो फेरफार रद्द करून घेण्यासाठी त्या फेरफारविरुद्ध एक RTS appeal देखील दाखल करणे गरजेचे असते. मग यामध्ये तशा तर अनेक कायदेशीर अडचणी येतात, परंतु मुख्यत्वे करून आपणास जी एक कायदेशीर अडचण येते ती म्हणजे लिमिटेशन. बघा, ज्यावेळेस आपण एखादी कायदेशीर प्रक्रिया करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये किंवा महसुली न्यायालयामध्ये जातो त्यावेळेस त्यासाठी लिमिटेशन ॲक्टमध्ये नमूद कालमर्यादा लक्षात घेऊनच आपणास ही कायदेशीर कारवाई दाखल करावी लागते. मग या ठिकाणी ज्यावेळेस सुरेखाचा मुलगा झालेले हक्कसोडपत्र रद्द करण्यासाठी कोर्टामध्ये एखादा दावा दाखल करतो त्यावेळेस एखादे नोंदणीकृत दस्तऐवज आव्हानित करण्याची मुदत ही 3 वर्षांपर्यंतची आहे. मग सुरेखाचा मुलगा विहित मुदतीमध्ये कोर्टामध्ये दाद मागण्यासाठी आला आहे का ही बाब प्रतिवादी कोर्टासमोर मांडतो आणि मग प्रश्न उभा राहतो की काय या वादीस झालेले हक्कसोडपत्र 3 वर्षांपूर्वी माहिती नव्हते का? या वादीने आईच्या मृत्यूनंतरच हा दावा दाखल का केला आहे? किंवा मग सुरेखाने तिच्या हयातीमध्ये अशा स्वरूपाचा दावा का नाही दाखल केला? म्हणजेच या ठिकाणी जो मूळ मुद्दा आहे तो मूळ मुद्दा लिमिटेशन बाबतीत उपस्थित राहतो. आता या लिमिटेशनसाठी कायद्यामध्ये काही पळवाटाही आहेत, हे मी वेगळे सांगण्याची आवश्यकता मुळीच नाही. यासोबतच सुरेखाचे नाव ज्या फेरफारने सातबारा उतार्यावरून कमी झालेले आहे तो फेरफारही एक RTS appeal दाखल करून आव्हानित करणे गरजेचे आहे. मग असा फेरफार आव्हानित करण्यासाठी म्हणजेच RTS appeal दाखल करण्यासाठी त्या फेरफारबाबत माहिती झाल्यापासून 60 दिवसांची मुदत कायद्याने असते आणि या मुदतीनंतर RTS appeal दाखल करावयाचे असेल तर निश्चितच एक उशीर माफी अर्ज देखील अपिलासोबत द्यावे लागते. आणि मग आणखीन एक प्रश्न की या फेरफारबाबत सुरेखाच्या मुलाला खरोखरच माहिती नव्हती का? म्हणजेच या ठिकाणी एक बाब ही लक्षात घेण्यासारखी आहे की जर समजा हक्कसोडपत्र करून देणाऱ्या व्यक्तीच्या वारसाने असे हक्कसोडपत्र रद्द करण्याचे ठरवले किंवा त्याबाबत तत्सम कायदेशीर कारवाई केली तर निश्चितच सर्वात मोठा आणि अडचणीचा कायदेशीर मुद्दा हा लिमिटेशनचा असतो. या लिमिटेशनबरोबरच रेस ज्युडिकाटा, न्यायालयाची ज्युरिस्डिक्शन याही काही निर्णायक बाबी मानल्या जातात, परंतु लिमिटेशन ही एक खूप मोठी तांत्रिक आणि कायदेशीर अडचण असते आणि लिमिटेशनवर तुम्ही मात केली की निश्चितच झालेले हक्कसोडपत्र कोर्टातर्फे रद्द करून घेता येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एखाद्या वारसाला हक्कसोडपत्र रद्द करून घेता येईल का याबाबत सविस्तर माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.